गुरु. क्षेत्र कोळीवाडी ते क्षेत्र पंढरपूर असा हा आषाढी पायवारी सोहळा. आता हे आपल्या दिंडीचं, आमच्या दिंडीचं एकविसावं वर्ष आहे. क्षेत्र कोळीवाडीतून काल दिंडी प्रस्थान ठेवलेली आहे आणि आम्ही दिनांक पाच तारखेला वाखरी येथे पोहोचणार आहोत आणि खूप आनंदोत्सव आहे. गेल्या एकवीस वर्षापूर्वी समर्थ सद्गुरू सुभाष महाराज घाडगे उर्फ भाऊ यांनी ह्या पालखी सोहळ्याची स्थापना केली. प्रातस्मरणीय वंदनीय शंकर महाराज रसाळ यांच्या कृपाछत्राखाली आळंदी पंढरपूरचा हा रस्ता या परंपरेने आम्हाला दाखवला. आम्ही खरंच भाग्यवान आहोत की ही पंधरा दिवसाची वारी, एकवीस दिवसाची वारी, आठ दिवसाची वारी, ही वारी आम्हाला बारा महिन्याचं समाधान, सुख, ती ताकद ही वारी आम्हाला मिळवून देत असते. या रस्त्याला आल्यानंतर लक्षात येतं की वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय नाही, वारकरी संप्रदायातल्या संतांसारखे संत नाहीत आणि वारकरी संप्रदायासारखे ग्रंथ नाहीत. असा हा आपला वारकरी संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायाने अद्वैत तत्वज्ञानाचा पुरस्कर्ता हा वारकरी संप्रदाय आहे. या संप्रदायाने या संप्रदायाचा आराध्य दैवत पांढरे पंढरीश पांडुरंग परमात्मा या पंढऱ्याच्या दरबारामध्ये विश्वातील सर्व संत, सर्व संतांच्या पालख्या आज जर आपण पाहिलं तर क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आहे, पण चारी बाजूने चाही दिशांनी पंढरपूरला सर्व संतांच्या पालख्या येत आहेत. आळंदीहून ज्ञानोबाराय निघालेत, देहून तुकोबाराय निघालेत, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथ निघालेले आहेत, मेहूनवरून मुक्ताबाई निघालेले आहेत, सासवडवरून सोपान काका निघालेले आहेत, शेगाववरून गजानन महाराज निघालेले आहेत. नवे नवे मागच्या हजार वर्षातील विविध संतांच्या पालख्या एका ठिकाणी येऊन समर्पित होतात. ते पंढरीश परमात्मा पंढरपूर आहे. आणि या वाटेला आम्ही ज्यांच्या आश्रयाखाली निघालेलो आहोत ते प्रातस्मरणीय श्रद्धेय सुभाष महाराज घाडगे उर्फ भाऊ यांच्या कृपाछत्राखाली त्यांनी दाखवलेला हा मार्ग आम्ही चालत आहोत. सज्जनांनो, महाराष्ट्रातला हा सोहळा आज जग बघत आहे, जग. कारण या रस्त्याला कोणाचीच अडचण नाहीये, कुठलं दरवाजे नाहीयेत, कुठल्या भिंती नाहीयेत. फक्त आणि फक्त तुम्ही त्याचे आहात, त्या परमात्म्याचे आहात, एवढाच अंतःकरणामध्ये भाव तयार करून या रस्त्याने निघाला तर माऊली त्यांची करून घेते आपल्याला. आपण कोणाचे आहोत हा प्रश्न जर स्वतःला आम्ही विचारला तर या जगामध्ये आमचं कोणच नाहीये, फक्त माऊली आमचे आहेत. माऊलीचं हृदय एवढं मोठं आहे, त्या परमात्म्याचं हृदय एवढं मोठं आहे, ते आम्हाला सामावून घेतं ह्या रस्त्याला. सर्व पंथ, सर्व ग्रंथ, सर्व धर्म या रस्त्याला विलीन होत आहेत. आम्ही बघत आहोत जगातले विविध देशातली मंडळी या वारीमध्ये सहभागी होत आहेत. पुनश्च एकदा आम्ही Dnyanacha Sagar या यूट्यूब चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार असाच व्हावा या शुभेच्छा पंढरीश परमात्म्याच्या चरणी. रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सद्गुरु भाऊसाहेब महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ श्री शंकर महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ श्री किसन महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ श्री सुभाष महाराज, सब संतन की जय.
की जय. मुनी ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. महाराज की जय. शंकर महाराज की जय. गुरुनाथ श्री महाराज की जय. सद्गुरुनाथ श्री सुभाष महाराज की जय. तन की जय.